सरपंच साहेब, आमच्या गावाची ग्रामपंचायत कर वसूल करून करून परेशान झाली पहा. पण तुमच्या गावात बरोबर कर वसूल करता तुम्ही, कसं काय हो?
अहो, तुम्ही आता पण तीच जुनी पद्धत वापरता का?
काय साहेब, दरवर्षी तीच ती माहिती, किती वेळ चालला याच्यात? काय फायदा काय याचा?
अहो, सरकारी काम आहे ही अशीच होतात.
पेनी संपला बघा तुमचा. कठीण काम आहे तुमचं.
आता ही जुनी पद्धत सोडा. सादर आहे ई-ग्रामसेवक डिजिटल नेम प्लेट. आता डिजिटली मिळवा धारकाची संपूर्ण माहिती, मालमत्ता प्रकार व संपूर्ण तपशील, सर्व प्रकारच्या करांची माहिती, नमुना 9 कर मागणी माहिती, UPI द्वारे कर भरण्याची सुविधा, कर भरल्यानंतर त्वरित पावती, जागेचे अचूक लोकेशन Google मॅपवर.
अहो, तुम्हाला सांगतो, आधी कर वसूल करताना आम्हाला पण खूप अडचणी यायच्या. घरोघरी जाऊन कर वसूल करावं लागत होते. वेळ आणि कागदपत्रांचाही खर्च व्हायचा. पण जेव्हापासून ई-ग्रामसेवकची नेम प्लेट आम्ही दारोदारी लावलेली आहे, तेव्हापासून सगळं काम एकदम सोपं झालंय पहा.
पण साहेब, ही माहिती भेटेल कशी?
अहो, एकदम सोपं आहे. घराबाहेरील डिजिटल QR code scan करा आणि काहीच सेकंदात घराचा आढावा तुमच्या स्क्रीनवर.
ई-ग्रामसेवक नेमप्लेटमुळे आम्हाला प्रत्येक घराची थकीत कर माहिती मिळून जाते आणि लोकांना सुद्धा घर बसल्या QR code वरून कर भरता येते. यामुळे गावाच्या कर संकलनात वाढ झाली आहे.
काय सांगता?
हा.
ग्रामपंचायतीमध्ये चक्रा मारायचं काम बंद.
काही काम नाही, एकदम घरी बसून एक क्लिक वर आणि जमा पावती सरळ फोनवर.
काय ते डिजिटल?
हा, डिजिटल.
आर्स इन्फोटेकच्या या डिजिटल नेमप्लेटमुळे गावाची कर संकलनात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. मी सगळ्या ग्रामपंचायत सदस्यांना हेच सांगेल की ही डिजिटल नेम प्लेट फक्त महत्वाची नसून ती गावाच्या विकासासाठी अत्यंत आवश्यक आहे.
थकीत करामुळे गावाचा विकास थांबता कामा नये. डिजिटल नेम प्लेट लावा, कर संकलन वाढवा. तुमच्या गावाचा विकास आता तुमच्या हातात. डिजिटल नेम प्लेट, घराची डिजिटल ओळख.